मेष रास हा सप्ताह आपल्या राशीला नवीन काहीतरी करण्याचा असा जाणार आहे. खूप दिवसांपासून एकसारखे तेच तेच काम करून जर तुम्ही दमला असाल तर आता काहीतरी नवीन करण्याची हीच ती योग्य वेळ आहे. स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासाठी हा काळ अतिशय योग्य असा आहे. खूप दिवसांपासून कुठेतरी फिरायला जाण्याच्या विचारात होतात तर तेही पूर्ण करा. एकटे किंवा आपल्या प्रियजनांसोबत टूर करण्याचा योग आहे किंवा प्रवास करण्याचा योग आहे तरी तुम्ही त्याचा पुरेपूर लाभ घ्या. आपल्या जोडीदारासोबत काही अबोला जर तुम्ही धरला असेल तर तोही सध्या मिटवा आणि त्यांच्यासोबत थोडासा वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे सगळे जे काही रुसवे फुगवे तुमच्यामध्ये असतील ते दूर होतील आणि तुमच्यामधील प्रेम पुन्हा जास्तपणे अजून प्रस्थापित होईल. जर तुमच्या मनामध्ये एखाद्या प्रियजनांबद्दल चिंता सतावित असेल तर त्यांना सरळ तुम्ही भेटायला जा, म्हणजे ते सुखरूप असल्याची तुम्हाला खात्री पटेल आणि त्यामुळे तुमचेही तुमच्या कामामध्ये लक्ष लागेल. जर एखादी कोर्टामध्ये केस चालू असेल आणि काही गोष्टी तुमच्या बाजू बाजूने पॉझिटिव्ह राहतील आणि निकालाच्या दृष्टीनेही तुम्हाला याचा फायदाच होईल. परिणाम तुमच्याप्रमाणे मिळण्याचा सध्या तरी योग आहे, तरी प्रयत्न करणे थांबवू नका. आपल्या क्रोधावर थोडेसे नियंत्रण ठेवण्याची गरज आहे, कारण कधीही कुठेही आपण रागराग करण्याची शक्यता आहे. माहीत नसताना उगीचच आपल्याकडून आपल्या जवळच्या लोकांची मने दुखवले जातील, म्हणून शक्यतो ही काळजी तुम्ही आवर्जून घ्या. तुमच्या रागावर विशेष करून नियंत्रण ठेवा. आपल्या घरामध्ये असलेले वाद, आपापसामधील आलेले दुरावे हे पण पूर्णपणे मिटण्याची सध्या तरी शक्यता आहे. अनपेक्षितपणे अशा गोष्टी घडतील तुमच्या आयुष्यामध्ये, त्यामुळे आपण सगळे कुटुंबीय आपोआपच एकमेकांच्या जवळ याल आणि तुमचे नातेसंबंध पुन्हा पहिल्यापेक्षाही जास्त घट्ट होईल. एखादी नवीन वस्तू खरेदी करण्याचे योग आहेत, तर असेल एखादी इच्छा मनामध्ये तर लगेचच पूर्ण करून टाका. यामुळे घरात सगळीकडे आनंदी वातावरण पण राहील. आपण अचानकपणे एखाद्या संकटात सापडण्याची शक्यता आहे, पण घाबरून जाऊ नका. इथेही आपले मित्रमंडळी किंवा कुटुंबातील अन्य सदस्यांपैकी कोणी येऊन आपल्याला मदतच करतील आणि आपल्याला इथून संकटातून सुखरूप बाहेरही काढतील. त्यामुळे तुमच्या त्यांच्याबद्दलच्या विश्वासामध्ये अजून वाढ होईल आणि कोणत्याही नात्यामध्ये विश्वास हा फार महत्त्वाचा असतो. व्यावसायिक वर्गाला काहीतरी नवीन कल्पना सुचतील आणि त्यांचा व्यवसायामध्ये त्यांना या कल्पनेचा खूपच फायदा मिळेल. जसं की एखादी स्कीम किंवा ऑफर तुम्ही सुरू कराल, कारण सध्या सणाचा काळ आहे किंवा संक्रांत आहे, त्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभच मिळतील आणि तुमची प्रसिद्धीही लवकर जास्त प्रमाणामध्ये होईल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या ज्या काही नवीन कल्पना त्यांच्या मनामध्ये साठवून ठेवलेल्या असतील तर ते त्यांच्या वरिष्ठासमोर मांडण्याची हीच ती योग्य संधी आहे, कारण त्यांना यश मिळण्याचा हा काळ आहे, तरी तुम्ही याचा पुरेपूर लाभ घ्या. तरुण वर्गाला काहीतरी त्यांच्यामध्ये एखादी नवीन कल्पना असेल तर त्यांना ती संधी स्वतःला सिद्ध करून दाखवण्याची संधी तुम्हाला प्राप्त होईल. सोबतच जर तुम्ही नवीन नोकरीच्या शोधामध्ये असाल तर तुम्हाला एखादी नोकरीही मिळून जाण्याची शक्यता आहे. फक्त प्रयत्न करणे सोडू नका.
समजा तुम्हाला एखादा नवीन व्यवसायही सुरू करावयाचा असेल तर तुमच्या घरातील वरिष्ठ मंडळी तुम्हाला त्याच्यासाठी मदत करतील, मार्गदर्शन करतील आणि तुम्हाला एखादा नवीन व्यवसाय सुरू करायला प्रेरणाही मिळेल. तरी ही संधी अजिबात तुम्ही गमवू नका. महिला वर्गाला उत्तम काळ आहे. ज्या काही ल-, लघु उद्योजिका असतील त्यांनाही काहीतरी नवीन करून दाखवण्याचा काळ आहे. तर ही संधी तुम्हाला मिळणार आहे, तरी तुम्ही त्याचा पुरेपूर लाभ घ्या, स्वतःला सिद्ध करून दाखवा. विद्यार्थी वर्गाला त्यांच्या कॉलेजामध्ये किंवा शाळेत एखादे प्रोजेक्ट मिळालेले असेल तर नक्की तुमच्या सर्व कल्पनांना प्रत्यक्षात उतरवण्याचा सध्या तुम्ही प्रयत्न करा. यातून तुम्ही नवीन काहीतरी शिकाल ते वेगळं आणि इतरांनाही तुमची क्षमताही कळेल. ज्येष्ठ व्यक्ती वर्गाला इतरांना काहीतरी नवीन करून दाखवायला मिळणार आहे. म्हणजे काही जण असतील जे निवृत्त असतील त्यांना रिकामे न बसता काहीतरी व्यवसाय किंवा उद्योग असेल करण्याचं त्यांच्या जर मनामध्ये तर अवश्य तुम्ही सुरू करू शकता. स्वतःला गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करा आणि हा काळ तुमच्यासाठी अतिशय योग्य आहे. नवीन अनुभव मिळतील, नवीन लोकांच्या पुन्हा ओळख्या होतील आणि एक प्रकारे नवीन आयु-, आयुष्य जगायला तुम्ही सुरुवात करा. तरी एकंदरीतच पाहता प्रत्येक ठिकाणी नवीन कल्पनांना वाव मिळण्याचा हा काळ आहे. तरी सर्वांनी याचा पुरेपूर लाभ घ्यावा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.